Hi everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. टॉपिक आणि टायटल थोडंसं समजायला खूप कठीण असेल, पण मी थोडंसं तुम्हाला इंट्रोडक्शन देते. चांदण्यात भिजायचं राहून जाऊ नये म्हणून dr.A.H.Salunkhe नावाचं पुस्तक आहे. माझ्या मावशीच्या MPSCच्या पुस्तकाच्या कलेक्शनमध्ये मला हे पुस्तक दिसलं आणि ते पाहता क्षणी मला ते फार आवडलं आणि त्याचं जेव्हा मी टॉपिक रीड केलं तेव्हा मला ते माझ्या मनाला भावलं, म्हणून मी म्हटलं की चला 29वा म्हणजे एकदम शेवटचा, ज्यांनी हे पुस्तक वाचलं असेल त्याला याच्याबद्दल आयडिया असेल, पण 29 पॉईंट्स मी रीड करणार आहे, 29वा. तर मला थोडंसं आणखीन काहीतरी रीड करायचं आहे. प्लीज व्हिडिओ तुम्ही स्किप नका करू. जीवन ही या विश्वातली किती सुंदर घटना आहे. हा या विश्वाच्या समग्र अस्तित्वाचा किती पवित्र आणि मंगल घटक आहे. या जीवनाला आधार देणारं आपल्या शरीराचं एक इवलंसं घरटं हे आनंदाचं केवढं प्रसन्न अधिष्ठान आहे. या घरट्याचा भाग असलेलं निर्मळ मन आणि विवेकी बुद्धी हे सजीवाचं आणि खास करून माणसाचं केवढं मोठं वैभव आहे. हे सुंदर जीवन आपण निरामय आनंदाने ओतप्रोत भरून टाकावं, या आनंदाचे सारे पैलू अनुभवावे असं मला सतत वाटत आलं आहे. अर्थात हे आपल्याकडून अगदी सहजपणानं व्हायला हवं आणि जीवनाचा खरा अर्थ हाच असल्याचं आपण जगायला हवं, सॉरी जाणायला हवं. कन्याकुमारी 3 समुद्राच्या उत्तुंग लाटांमध्ये मी चिंब चिंब भिजून जात होतो, पण खरं तर हा अत्युच्च आनंदाचा क्षण मी वयाच्या 59व्या नव्हे तर 19व्या वर्षीच अनुभवायला होता. असं झालं असतं तर माझ्या मनाने तो क्षण कितीतरी अधिक काळ जपला असता. आणि आपण अनेकदा संपत्ती, सत्ता, प्रतिष्ठा, विविध वस्तू यांसारख्या <clears throat> गोष्टींच्या मागं धावताना असणं फुलणं विसरून जातो. जीवनात कितीतरी गोष्टीचं चांदणं पसरलेलं असतं, पण त्यात भिजण्यासाठी आपल्याला उसतच मिळत नाही. माझ्यासारख्याच्या हातून घडलं ते घडलं. आता मला माझी सगळी धडपड आहे की ती आमच्या भावी पिढ्यांचं चांदण्यात भिजून राहायचं नाही म्हणून. चलो I continue. चांदण्यात, अरे चांदण्यात भिजायचं राहून गेलं असतं ना. सुरुवात करते लेखला. छोटंसं आयुष्य आणि लाख लाख स्वप्न, त्यातही नाना अडथळे, नाना व्यवधानं, परिस्थितीचे झटके, अभावाचे खाच खडके. अशा स्थितीत बहुतेकांच्या बाबतीत जीवनाचा प्रवास करताना स्वप्नांच्या परिपूर्तेपेक्षा स्वप्नभंगाची संख्याच जास्त. तरीही माणसाचं कौतुक करायला हवं ते यासाठी की तो हार मानत नाही, खचून जात नाही, प्रवास थांबवत नाही. तो धडपडतो, चालत राहतो, पुढे सरकतो. काळजावरच्या सगळ्या जखमा सोबतीला घेऊन मोजकी का होईना स्वप्न साकार केल्याच्या धुंदीत स्वतःला विजयी मानतो. आपल्या छोट्या छोट्या विजयांचा आनंद उत्सव साजरा करतो.
आपल्याच एखाद्या आकांक्षेच्या पूर्तीसाठी बेभान होऊन धावत असताना आपण अनेकदा आपलीच इतर कितीतरी कोवळी स्वप्न चिरडून टाकतो, ही जाणीव मात्र त्या सगळ्या प्रवासात मनाला कासावीस करीत असते. माझा स्वतःचाच एक प्रवास मला आठवतो. तसा वेगवेगळ्या निमित्तांनी मी सतत हिंडतच असतो. माननीय निळूभाऊ फुले यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या आणि माझ्या चाहत्याच्या वतीने मला प्रवास अधिक प्रमाणात आणि अधिक सुखावह रीतीनं करता यावा म्हणून मारुती व्हॅन भेट दिल्यापासून तर माझं हिंडणं अधिकच वाढलं आहे. तर एकदा या व्हॅनमधनं प्रवास करीत होतो. गाडीत वाहन चालक मी असे दोघंच होतो. वेळ रात्रीची होती. रस्ता आडवळणाचा होता. रात्रीच्या वेळी या रस्त्याने जाऊ नका असं काही जणांनी सांगितलं होतं. या रस्त्यावर रात्रीच्या वेळी वाहनं अडवण्याचे प्रकार होतात, लुटालूट होते, मारहाणी केली जाते आणि जीवाला धोका संभवतो असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. परंतु त्या रात्री माझ्याही आणि वाहनचालकाच्या दृष्टीनं तातडीनं विशिष्ट ठिकाणी पोचणं आवश्यक असल्यामुळे मनाचा हिय्या करून आम्ही त्या रस्त्याने निघालो होतो. व्यावहारिकदृष्ट्या हे शहाणपणाचं नव्हतं आणि अशा प्रकारचा धोका शक्यतो पत्करू नये असंच मी आजही म्हणेन. मी असं म्हणत असलो तरी त्या प्रवासातला त्यावेळेचा माझा अनुभव प्रत्यक्षरित्याही आणि प्रतिकात्मक दृष्टीनेही मला फार फार मोलाचा वाटत आला आहे. ज्या रस्त्याचा जो भाग धोकादायक म्हणून सांगण्यात आला होता त्या भागातून शक्य तितक्या लवकर बाहेर पडायचं ठरवून वाहन चालकानं गाडीचा वेग वाढवला होता. तरीही मी काहीसा गांगरून गेलो होतो हे प्रांजळपणानं कबूल करायला हवं. छातीवर एक दडपण होतं. जणू काही श्वासोच्छ्वासावर एक ओझं होतं. काही अनपेक्षित घडेल की काय अशी धास्ती वाटत होती. डोक्यात नाना प्रकारच्या शंकांचं काहूर माजलं होतं. मनात नकारात्मक भावनांचं एक मोहळ उठलं होतं आणि या भावनांच्या मधमाशा माझ्या अवघ्या अस्तित्वाला कडाकून चावा घेत होत्या. एका बाजूनं माझ्या मनात भयप्रद विचारांचा असा धुमाकूळ चाललेला असताना दुसऱ्या बाजूनं एक भलतीच गोष्ट घडू लागली होती. ती कृष्ण पक्षातली द्वितीया वा तृतीया असावी. पौर्णिमेनंतरचा चंद्र किंचित क्षीण झाला असला तरी त्याचा रुबाब अजून कमी झालेला नव्हता. त्याचं तेज कुरतडलं गेलंय असं वाटत नव्हतं. मी मनानं अत्यंत अस्वस्थ आणि बेचैन होतो आणि हा चंद्र मात्र गाडीच्या खिडकीने जबरदस्तीनं आत शिरून पाहत होता. त्याचं चांदणं माझ्या शरीरावरून मनातून घुसण्याचा प्रयत्न करीत होतं. मी त्याला बोलावलेलं नव्हतं. माझं मन त्याचं स्वागत करण्याच्या अवस्थेत नव्हतं. मग ते त्याच्या स्वागतासाठी आतुर, उत्सुक वा उत्कंठित असण्याचा तर प्रश्नच नव्हता. त्यामुळं अंगावर पडलेलं एखादं झुरळ तिरस्कारानं झटकावं तसं मी माझ्या मनातूनही आणि शरीरावरूनही ते अवांछित चांदणं झटकण्याची धडपड करीत होतो. पण त्या रात्री त्या चांदण्यानं माझी त्याला झटकण्याची प्रत्येक धडपड मोडून काढली. अखेर मी बाहेरच्या सृष्टीवर नजर टाकलीच.
त्या सृष्टीतील झाडं, वेली, टेकड्या आणि इतर असंख्य गोष्टी त्या प्रसन्न चांदण्यात न्हाऊन निघाल्या होत्या. ते दृश्य विलक्षण होतं. झाडांच्या एका बाजूला लख्ख देखणं चांदणं आणि दुसऱ्या बाजूला शांत सावली सावली. ते पाहताना मनातले भीतीचे, काळजीचे सगळे रातकिडे तेव्हा आणि कुठे पळाले ते माझं मलाच कळलं नाही. किंबहुना थोड्या वेळापूर्वी माझ्या मनात अशा रातकिड्यांचं अस्तित्व येत होतं याचं भानही आणि स्मरणही नाही अशी माझी स्थिती झाली. मी वाहन चालकाला गाडी थांबवायला केव्हा सांगितलं, गाडीतून खाली केव्हा उतरलो आणि चांदण्यामध्ये आरपार भिजून केव्हा निघालो हे मला कळलंही नाही. जणू काही मी त्या चांदण्यात विरून विरघळून गेलो होतो. त्या ज्या वाटमारीची मला थोड्या वेळापूर्वी भीती वाटत होती ती वाटमारी त्या क्षणी खरोखरच घडली असती. त्या क्षणी जवळ असलेलं पैशा अडकाच्या स्वरूपातलं सर्व काही लुबाडून गेलं असतं. अगदी जीव गमावला गेलेला असतो, सॉरी, गेलेला लागला असता. तरीही त्याच्या बदल्यात चांदण्यात भिजायला मिळण्याचा व्यवहार का काही आतबट्ट्यातला ठरला नसता. जगण्यासाठीही आणि मरण्यासाठीही यापेक्षा अधिक देखणा क्षण पुन्हा कुठं मिळाला असता. काही क्षणानंतर भानावर येऊन मी गाडीतच बसलो. वाहन चालकानं प्रश्नार्थक नजरेनं माझ्याकडे पाहिलं. वेगानं निघून जायचं ठरलेलं असताना मध्येच का थांबलात असा त्याच्या नजरेतल्या प्रश्नाचा रोख होता. मी काही बोललो नाही, पण त्याच्याकडे पाहून किंचित हसलो. जणू काही मला म्हणायचं होतं, अरे चांदण्यात भिजायचं राहून गेलं असतं ना. सो होप सो हा लेख ज्यांनी नॉनस्टॉप माझा ऐकला, लिटरली खूप सुंदर लेख होता. आणि प्लीज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.